Rahaupdatenews.
पेरले गीतातून आईच्या आणि मुलाच्या नात्याची हृदयस्पर्शी गोष्ट उलगडणार असून सदरील पेरले गीत रसिकांच्या भेटीला आले आहे. एका आईच्या आणि मुलाच्या हृदयस्पर्शी नात्याबद्दलचे हे गीत असून प्रसिद्ध अभिनेत्री मॉडेल गुरमीत कौर मान या गीतामध्ये प्रमुख भूमिकेत त्यांनी काम केलंय. गुरमीत कौर मान ही एक बहुमुखी अभिनेत्री असून त्यांनी आई आणि मातृत्वाच्या वेगवेगळ्या छटा या गीतातून अद्भुतपणे साकारल्या आहेत. तर सदरील गीतांची संकल्पना आणि दिग्दर्शन विवेक सावंत यांनी केलंय. गायक स्वरूप भाळवणकर आणि कविता राम हे असून गीतकार अंजली भाळवणकर यांनी लिहिले आहे. तर छायाचित्रकार जय अधिकारी यांनी केले. गुरमीत कौर मान यांचा वसर्व स्टुडिओ या गीताची निर्मिती केली आहे. आई होणे ही घटना प्रत्येक स्त्रीसाठी तिच्या आयुष्यातील अत्यंत सुखद आणि आनंद देणारी असते. सुखदुःखात मनावरील ओझं हलकं करण्यासाठी ते मूल आईच्या आयुष्यात आनंदाची पेरणी करत असत. कितीही दाट अंधार असला तरी आशेचा किरण उगवणारच असा सकारात्मक संदेश या गाण्यातून मिळत आहे. अशाच गोड नात्यावर भाष्य करणारं हे गीत प्रेक्षकांच्या भेटीला आलेलं आहे. हे गीत सर्वांना आवडणारं असून प्रत्येकाच्या हृदयाचा ठाव घेईल असे गुरमीत कौर मान यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. अधिक माहितीसाठी संपर्क रामकुमार शेडगे, जनसंपर्क मीडिया सर्व्हिसेस. संपर्क 9890775696. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon, Khandesh.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.